गुड मॉर्निंग, शुभ सकाळ भांडू बहिणो. काय चाललंय बाय? झाला का नाही चहा पाणी? आ चला, जसं तुमची संगीता आणि दाजी आलो तिकडं आम्ही दोघं जण इकडं. आज म्हणलं चला थोडेफार व्हिडिओ काढा, तर पण हवा एवढी सुटली ना तर व्हिडिओ काय काढायला जमाना. कारण की कसं आहे माहिती आहे का, तुम्हाला एक बात सांगू का, जेव्हा आपण तुम्हाला वाटत असेल की चला एक हे हे व्हिडिओ काढतात, काय व्हिडिओचं काय आहे, कोणी पण काढतंय, पण नाही भावना बहिण, त्याच्या मागं खूप एक मोठी मेहनत राहती, खूप हे पण राहते. कारण की आता बघा आम्ही व्हिडिओ काढला होता, हे व्हिडिओ पण कसं शूट होतोय काय माहिती आहे, मला नाही माहिती आहे, कारण की याच्यात पण हवा येतच असन. जेव्हा ते इथं हवा आली की मग दुसरीकडे जा, दुसरीकडे हवा आली की तिथं बघा इथं हवा आवाज येतोय का नाही, व्हिडिओ येतोय का नाही, बरोबर लोकेशन दिसते का नाही, याच्यामागं खूप सारी खूप सारी लय मेहनत राहते बरं का. तर प्लीज प्लीज एक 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 कमेंट टाकी जा भावांनो बहिणो, एक एक लाईक शेअर पण करीत जा व्हिडिओ. आणि चला बरेचसे जणांनी मला कमेंट टाकली होती बुवा इंस्टाग्राम यालाच म्हणते, इंस्टाग्रामलाच म्हणते, फेसबुकसाठी व्हिडिओ हाच खास फेसबुकला मला बरेच जणांनी व्हिडिओ टाकले, क हे टाकलेली कमेंट की बहिणीचं घर घुसली का, तू घर घुसून आली का, तू त्याचा हात धरून आली का, किंवा तू पळून आली का, तर अशा भरपूर मला कमेंट आल्यात बरं का फेसबुकवर. तर बरोबर आहे ना, तुमच्या मनात पण विचार येत असेल ना की बुवा तू दाजी का बरं बोलते है ना, दाजी का बरं बोलते, आणि याचाच तुमच्या मनामध्ये काहीतरी असन येत असन. आता वेगवेगळ्या प्रकाराचे वेगवेगळे लोक, त्यांचे मन वेगळे, त्यांचे विचार वेगळे, त्याच्यात मला काही म्हणायचं नाही, मला त्यांना काही बोलायचं पण नाही, कारण की मी दाजी बोलते. आता तुम्हाला एक गोष्ट सांगते, मराठवाड्याकडं म्हणजे आता आमच्या औरंगाबाद साईडकडं एक कसं आहे माहिती आहे का, म्हणजे मेहुणा जो समजा आत्याचा पोरगा, हा त्यांना दाजी म्हणतात.
त्याला दाजीच म्हणते.
तुमच्याकडे काय म्हणतात मला नाही माहित आहे, भाऊजी म्हणत असेल तुमच्याकडं, पण आमच्या इकडं आहे ना दाजी म्हणतात मोठ्या आत्याच्या मुलाला.
त्याच्याकडे भाऊजी म्हणत असे.
हा तर दाजी हा माझा मोठ्या मु
आत्याचा मुलगा आहे. काही म्हणते. दगड घालू काही कसं होय?
<laughs> तुम्हाला माहित आहे ना हो, माझी जीभ लपलपती. सॉरी सॉरी दाजा, ते कधी कधी ना हे होऊन जाते, तोंडातून निघून जाते. तर सांगायचं एवढंच की बुवा दाजी हा माझा सख्या मोठ्या आत्याचा मुलगा आहे.
आणि दाजीसोबत माझ्यावालं लग्न झालेलं आहे. ना की मी पळून आले, ना की मी घर घुसले, ना की मी बहिणीचं घर घुसले, ना की आम्ही लव्ह मॅरेज केलेलं आहे. आमचं अरेंज मॅरेज आहे. आणि हे पण सांगायची गोष्ट एक सांगते की दाजीला आई वडील नाही, तर माझी आत्या आणि मामा म्हणजे दाजीचे आई वडील हे ते लहान होते, सहावीमध्ये असतानाच त्यांचे आई वडील वारले. तर त्यांचा सांभाळ माझ्या मायबापाने केला. माझ्या मायबापाने म्हणण्यापेक्षा माझ्या आईनं केला. म्हणजे माय म्हणजे बापा पण होते त्यात असं नाही, पण जास्त म्हणजे आईनं एक हे केलं की बाबा चला अं, आपल्या मोठ्या मुलासारखा किंवा त्याला कोणी नाही आहे तर आपण त्याला घरी ठेवू, राहू देऊ त्याला घरी. कारण की मायबापा जेव्हा मरतात का भावंड बहिणी, तुम्हाला एक गोष्ट सांगते, त्यावेळेस आहे ना सगळे रिश्ते नाते मरतात. खरी गोष्ट सांगते, ही खरी कहाणी आहे. मायबापा जेव्हा मरतात ना तेव्हा कोणीही येत नाही, कोणीही सांभाळायला येत नाही. आणि हो, दाजीनं पण भरपूर मेहनत केली. अं, दाजी आले होते ते म्हणजे आता मग आई वडील वारल्यावर दाजीची शाळा सुटली. कारण की इकडं आल्यावर कसं माहिती आहे का, मग वावरात काम कर. माझ्या आई वडिलांचे चुलतेचे सगळे एकत्र होते ना, तर त्यांच्यावाले समजा वावरात शेतीचं काम करा, मग त्यांचे ढोरं सांभाळा, आत्याचे आहे की नाही मावशीचे त्यांच्या, म्हणजे आत्या आणि त्यांची मावशी, तर ढोरं सांभाळा, असं भरपूर म्हणजे एक त्यांच्या मागं काम लावून लागून गेलं.
हम्म.
त्या टायमाला त्यांची शाळा पण सुटली. दाजीला आई वडील नाही, दाजीला भाऊ बहीण नाही, दाजीला कोणीही नाही. दाजीला चुलत चुलत आहे, आहे की नाही दाजी?
हम्म.
दाजीला सक्का चुलत चुलता आहे आणि चुलत भाऊ आहेत. तर आमची कसलाही लव्ह मॅरेज नाहीये. माझ्या आई वडिलांनी लग्न लावून दिलेलं आहे आमच्यावालं. आम्ही काय घर घुसलेलं नाहीये. आणि आमच्या मराठवाड्याकडे कसं म्हणते तर मेहुणा समजा आता आत्याचा पोरगा आहे ना, तर लहानपणापासून ती सवच आहे एक, दाजी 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 म्हणायची, दाजी म्हणायची सवच आहे. त्याच्यामुळे मी दाजी बोलते नवऱ्याला. म्हणजे कधी आहो ते आलंच नाही. आहो म्हणायचं गेलं तर अजून पण आहो नाही म्हणत असते. ए दाजी हे असं दाजी, ए दाजी. तर मी दाजीला कधीही नवऱ्याच्या आणि मी कधीही आवाज नाही दिला. दिला का दाजी?
नाही.
आज आमच्या लग्नाला वीस वर्ष किंवा बावीस बावीस तर झालीच असते ना, बावीस तेवीस वर्ष झाले भावंड बहिण. सत्त्याण्णव मध्ये आमचं लग्न झालंय आहे की नाही?
चार.
सत्त्याण्णव मध्ये आमचं लग्न झालंय. फेब्रुवारी महिन्यामध्ये आमचं लग्न झालंय. आणि लग्नाची तारीख काय होती? नऊ आहे ना, बावीस, हा बावीस, बावीस तारीख.
बावीस. नाही, अठ्ठ्याण्णव झालं.
नाही नाही नाही, सत्त्याण्णव मध्ये लग्न झालंय आपलं. सत्त्याण्णव किंवा अठ्ठ्याण्णव धरा, चला सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव. मग आता वीस बावीस वर्ष झालीच असते ना. तर तेव्हापासून विचारा दाजीला, मी कधीही दाजीला आहो म्हणून आवाज दिलाय का? आहो दिलाय का?
नाही.
ए दाजी असं म्हणते.
तर अं, अशी गोष्ट आहे बरं का. अं, मग मी म्हणलं चला तुम्हाला एक व्हिडिओ पाठवत करून, काही की सगळे फेसबुकचे माझे भाऊ बहीण किंवा दुश्मन नालायक लोक असेच म्हणतात, मला विचारते तू पळून आलीस का, तू पळून आलीस का? हा मी पळून आले, हात धरलाय त्या दाजीचा. काय केलंय माहिती का, मी बहिणीचं घर घुसले, बहिणीचं घर घुसले, बहिणीला काढून दिलंय घराच्या बाहेर आणि दाजीचा हात धरून सनी ना घरात घुसले. दाजीचे लेकरं बाळ, दाजीची बायको बाहेर काढून दिली मी. मग काय करू, दाजी मग प्यार होता ना लय, त्याच्यामुळं दाजी मला लय आवडला होता. मग मी काय केलं, दाजीची बायको आणि त्याचे लेकरं घराच्या बाहेर हाकलून दिले. है की नाही? तुम्हाला असं ऐकायचंय का माझ्याकडून? बरं चल टाका. माय गॉड, मी किती सुंदर दिसायली ना. अहो, खरंच मी किती सुंदर दिसते ना. हे दाजी तर काय दिसते माझ्या पुढं जवान माकडा म्हणे. बरं चला टाका एक एक कमेंट आणि आता तुम्हाला तुमचं उत्तर भेटलं असं. लव यू सगळ्यांना. बघा ना कसं वातावरण आहे बघा, भावना बहीण नाही का, नाही का? किती छान मेंढ्या आल्यात बघा ना, किती मस्त चरायला लागल्यात बघा किराव आहे की नाही बरं. किती छान छान वाटतंय ना, मस्त वाटतंय ना, लय भारी वाटतंय राव बघा की. चला एक व्हिडिओ घेते आता रील्स मस्त.